डोक्याला जरा ताण देऊन जुन्या गोष्टी आठवा, म्हणजे हळूहळू मागे जा. कोरोना आला, लॉकडाऊन झालं. त्याच्यापूर्वी दोन हजार चौदाला मोदींची लाट आली होती. त्याच्याही पूर्वी चायना मोबाईल आले होते. त्याच्याही पूर्वी इम्रान हाशमी आणि हिमेश रेशमी याची गाणी वाजत होती. त्याच्याही पूर्वी राज पिक्चर मधली गाणी वाजत होती. बस याच काळात जा आणि आजूबाजूच्या गोष्टींचा विचार करा. घरात कॅसेट असणारा टेप, व्हिडिओकॉन बजुकाचा टीव्ही, गावात आले नवीन स्प्लेंडर आणि घराच्या मागे असणारा गोबर गॅसचा भला मोठा सांगाडा. एक काळ होता जेव्हा ग्रामीण भागात सर्रास गोबर गॅस वापरायला सुरुवात झाली. चुलीपेक्षा बरं आहे म्हणून म्हाताऱ्या कोताऱ्या पण हा गॅस वापरायच्या. तर काय ठिकाणी आता संडासावरचा गॅस जेवाय वापरायचा का म्हणून जेवणासाठी सोडून सगळ्यासाठी गोबर गॅस वापरायचा. पण हळूहळू गोबर गॅस गायब होत गेले. घरामागची नाय म्हणलं तरी अर्धा गुंठा जमीन खाऊन टाकणार हे गोबर गॅस बंद का झाले? तुम्ही म्हणाल हे आत्ताच का सुचलं, तर का सुचलं तेही सांगते. एकतर आता गायींना चांगलं मार्केट आलंय आणि दुसरं म्हणजे घरगुती गॅस मार्केट खायले. मग आत्ताच सुचलं पाहिजे ना. म्हणून आज आपण चर्चा करणार आहे गावागावात असणारे गोबर गॅस बंद का आणि कसे झाले. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. त्यासाठी सर्वात पहिले biogas आणि गोबर गॅस यातला फरक समजून घेतला पाहिजे. एका बंद टाकीत कचरा, मेलेले प्राणी टाकून जो गॅस तयार केला जातो त्याला biogas म्हणतात. तर गोबर गॅसमध्ये फक्त शेण आणि पाणी वापरलं जायचं, म्हणून या पद्धतीला गोबर गॅस म्हणतात. दोन्ही तयार करण्याच्या सिस्टीम, प्रोसेस सेमच, म्हणूनच नावांमध्ये पण सेमपणा यायचा. म्हणजे काही ठिकाणी बायोगॅसला गोबर गॅस म्हणायचे तर काही ठिकाणी गोबर गॅसला biogas म्हणायचे. आता हा घरगुती गॅस तयार करण्याचा कार्यक्रम गणला कुठं हे बघूया. तर भारतात खादी आणि ग्राम उद्योगाकडून चाळीस टक्के अनुदान आणि साठ टक्के कर्ज हा प्रकल्प सुरू करणाऱ्यांना देण्यात येत होतं. साधारण एक किलो वाळलेलं शेण म्हणजेच गोबऱ्या जाळल्या तर त्यातून चार हजार कॅलरी ऊर्जा तयार होते आणि तेच शेण गोबर गॅससाठी वापरलं तर त्यातून दोनशे कॅलरी गॅस तयार होतो. मग इतक्या उचापत्या करून गॅस का तयार करा, तर ते फक्त शुद्धतेसाठी. शेणाच्या गोबऱ्या चुलीसाठी जाळल्यानंतर मोठ्या प्रमाणात धूर होतो, त्यामुळं आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. त्यासाठी biogas तयार करावा असा प्रचार करण्यात आला होता. पण आपल्याकडे आरोग्यापेक्षा खिशाकडे जास्त लक्ष असल्याने हा प्रचार बायोगॅसचं जाळं विणू शकला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गोबर गॅस प्रकल्पासाठी किमान रोजचं वीस किलो शेण लागायचं. ज्यांच्या घरात मुबलक गाई म्हशी होत्या त्यांना ते शक्य झालं, मात्र ज्यांच्या घरात एकच गाय होती त्यांच्यासाठी जरा अवघडच प्रकरण होतं. अजून एक गोष्ट म्हणजे पाण्याची. गोबर गॅस प्रकल्पासाठी चाळीस लिटर पाणी लागायचं. आता आपल्या ग्रामीण भागात माणसांना प्यायला पाणी मिळत नाही, अशा वेळी रोजचं हे चाळीस लिटर अशक्यच होतं. तुम्ही म्हणाल सांडपाणी, मानवी मैला आणि शेण याची जुळणी करून हे शक्य होतं. तसं हे शक्यही होतं, पण लागणारी जागा, व्याप आणि यासाठीची किचकिच, त्यामुळं लोकांनी इतर कोणताच पर्याय नव्हता तेव्हा गोबर गॅस वापरला. पण नंतर मात्र पर्याय आले आणि गोबर गॅस मागे पडत गेला. हळूहळू गॅस सिलेंडरचा प्रचार आणि प्रसार झाला.
पूर्वी तालुक्याला असणारी एकच एजन्सी, त्यातही नंबर लावून मिळणारा गॅस सिलेंडर ही प्रोसेस मागे पडू लागली. गॅस सिलेंडर मिळणं तुलनेनं सोपं पडू लागलं. या टप्प्यात लोकांची लग्न होऊ लागली तेव्हा लग्नाच्या हुंड्यात पण गॅस शेगड्या मिळू लागल्या. म्हणजेच काय, एकतर डेव्हलपमेंट होऊ लागली होती तर त्यात गॅस सिलेंडर हा सहज सोपा होऊ लागला होता. त्यामुळेच योग्य पर्याय मिळू लागला आणि गॅस सिलेंडरचा भाव वाढला. यात सरकारमार्फत सुद्धा उज्ज्वला योजनेसारख्या योजना आल्या, त्यातूनही ग्रामीण भागात गॅस सिलेंडर मिळू लागला. कुटुंब सुद्धा छोटी होत गेली, त्यामुळं सोपा मार्ग म्हणत एलपीजी सिलेंडरच्याच पर्यायाकडे सगळे वळाले. सोबतच एकोणीसशे चाळीस ते दोन हजार बावीस दरम्यान Gobar gas तंत्रज्ञानात फारसा बदल झाला नव्हता. जगात biogas प्रकल्पांमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यात आले. उदाहरणार्थ चीन, इथे छोटी जागा व्यापणारे, कमी खर्चात बांधता येणारे biogas प्रकल्प उभारण्यात आले. त्यामुळे चीन या क्षेत्रात पुढे गेलं. पण भारतात मात्र गुरांची संख्या जास्त असूनही यांची संख्या फक्त सत्तर हजारांच्या वर पोहोचली नाही. त्यामुळेच हळूहळू का होईना हे Gobar gas बंद पडत गेले आणि संपले. असा होता गोबर गॅसचा एकंदरीत अस्तित्वाचा इतिहास. तुम्ही कधी Gobar gas वापरलाय का? तो कसा तयार करतात ही प्रोसेस तुम्ही बघितली आहे का? आणि आताचे एलपीजीचे भाव बघता Gobar gas परत यायला हवा का असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.